Hello friends,
liquid ज्यात आहे SPP technology, जी काढते चिवट सुटलेले डाग.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर आता रात्री म्हणजे आलेलो आहे आम्ही मुंबईला, रात्रीच मुंबईला आलो आहे आम्ही. तर रात्री बाहेरच जेवण वगैरे केलं, त्यानंतर घरी आल्यानंतर मग डायरेक्ट झोपलो, कारण दमलो होतो. सकाळी उठल्यानंतर आवरावर सगळी केली आणि बघा किती आता पसारा पडला. आताच नाश्ता झाला, पसारा वगैरे पडला. आता मला ते आवरायचं आहे सगळं आणि आजपासून आपलं डेली रुटीन जे आहे ते चालू होईल परत पहिल्यासारखं. 10 दिवस, 10-15 दिवस कसे गेले काय कळलंसुद्धा नाही दिवाळीचे. तुमचं पण तसंच झालं असेल. 4 दिवस सासरी, त्यानंतर 8-10, 4 दिवस माहेरी, असेच दिवस तुमचे पण गेले असेल. पण हे दिवस ना कसे गेले ते सुद्धा मला कळलं नाही. खूप पटपट आले आणि खूप पटपट गेले असं वाटते. तर चला आता आवरते मी आणि हे करते, सगळा राडा जो आहे ना तो आवरून ठेवते. तर मी इथं ना आवरते, कारण बॅगा आणल्या होत्या रात्री, तशाच ठेवल्या होत्या इथं. आता त्या पण, आणि पोरांनी काय झालं त्यातूनच कपडे घेतले आणि तसेच मग त्या बॅगा तशाच ठेवल्या उघड्या. आता मला ह्या एका साईडला किंवा मग दुसऱ्या रूममध्ये, बेडरूममध्ये नेऊन ठेवावं लागतील. तर येताना माझ्याकडं, म्हणजे जाताना फक्त 2 बॅगी होत्या, येताना माझ्याकडं 4 बॅगी झाल्या. आणि फराळाचं म्हणा, परत डबल डबल कपडे म्हणा, ताईंनी रोहिणींनी घेतलेले, दादांनी घेतलेले ते वेगळे, मग तेवढे कपडे एका बॅगेमध्ये, आणि माझ्या मिस्टरांनी दुसरी एक बॅग घेऊन आले होते तर त्यांचे कपडे त्याच्यामध्ये. आणि आईंनी तिकडून आम्हाला परत फराळाचं दिलं होतं, म्हणजे आईंनी पण फराळाचं दिलं आणि माझ्या मम्मीने पण फराळाचं दिलं होतं. तर आईंनी रुपालीला एक्स्ट्रा, कारण रुपालीचं म्हटलं की रुपालीचं फराळाचं घरीच राहिले विसरून, त्याच्यामुळं तुम्ही तिला फराळाचं घेऊन जात, त्याच्यामुळं ती पण बॅग होती आमच्याकडे. आणि मग सगळं बॅग बॅग आणि सगळा राडा राडा झाला आहे आता सध्या. तर नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता मी आवरायला घेतलेले, तर पटापट पटापट मला आवरायचं आहे. तर रात्री आम्हाला भरपूर उशीर झाला यायला, म्हणजे गाडी तिथून 11:45 वाजता आम्ही तिथून म्हणजे गाडी आली आणि 12 वाजता गाडी सुटली. पण गाडी एकदम स्लो आली की नाही, भरपूर भरपूर स्लो आली आणि टायमापेक्षा जास्त वेळ घेतला गाडीने यायला मुंबईमध्ये. आणि स्लो आल्यामुळे ते जास्तच म्हणजे प्रत्येक स्टेशन घेत राहिली आणि स्लो गाडी त्यात. तर बरं झालं एक प्रकारे स्लो, कारण बाकीचे आपण अपघाताचे हे बघतोय तर त्याच्यात ते ते होण्यापेक्षा आपलं हे स्लो गेलेलं बरं आहे. थोडाफार उशीर होतोय पण आपण घरी व्यवस्थित पोहोचतोय. तर रात्री आम्ही 9 वाजता घरी आलो आहे. हां, 9 वाजले होते घरी यायला. तर त्याच्यानंतर मग घरातला पसारा वगैरे म्हणजे धूळ वगैरे साठलेलं ते वगैरे झाडलं सगळं. त्यानंतर मग बाहेर गेलो जेवायला, जेवण वगैरे करून आलो आणि त्यानंतर मग डायरेक्ट झोपलो. मग उठल्यानंतर परत आहे तेच सुरू. तर आज मला इथं संध्याकाळी बनवायची आहे बिर्याणी. म्हणजे हे माझे मिस्टर म्हटले की खूप दिवस झाले तुझ्या हातची ती ह्याची बिर्याणी, दम बिर्याणी नाही बनवली, तर त्याच्यामुळे तू आज बनव. तर म्हटलं ठीक आहे. तर मी रेशन वगैरे अजून काय भरलेलं नाही आहे, कारण गेल्या महिन्यातलं रेशन जे होतं ते अजून आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं की आता त्याच ह्याच्यामध्ये बनवायचं आहे. आणि ह्यावेळेस मी ना बासमती तांदूळ यूज नाही केला. मी माझ्या घरात म्हणजे जे मी वापरते रेग्युलरसाठी कोलमचे, तर तेच वापरते आता मी बिर्याणीसाठी. बघूया कशी होती बिर्याणी. तर मामाच्या इथं असताना मी त्याच ह्या तांदळाचा हे केलं होतं, दम बिर्याणी बनवलेली, तर चांगली झाली होती. तर म्हटलं की ठीक आहे, चांगली होती तर मग ठीक आहे. तर आता सगळी तयारी वगैरे झाली, मॅरिनेट करायला ठेवलं होतं चिकन, त्यानंतर भात वगैरे आता शिजायला वगैरे ठेवते मी. तर पटापट आवरायचं होतं, कारण माझा गावाकडं गेल्यापासून आहे ना माझं थोडंसं वेट जो आहे ना ते थोडंसं गेन झाल्यासारखं वाटतंय मला, थोडंसं वाटतंय मला. कारण गावाकडं गेले त्याच्यामुळं वर्कआउट नव्हता आणि खाणं चालूच होतं. कारण मम्मी माहेरी गेल्यानंतर ना, अरे तू लई वाळली, हे झाले ते झाले, जेवण कर, जेवण करत जा, हे कर ते कर. आणि थंडीचे दिवस म्हटल्यानंतर थंडीच्या दिवसामध्ये थोडं जरी खाल्लं ना तर ते अंगी लागतं आपल्या. त्यात मी एक्सरसाइज पण नव्हते करत आणि खाण्यावर पण कंट्रोल नव्हतं, म्हणजे डाएट सुटला होता माझा. तर मी मुद्दामून डाएट सोडला होता, कारण दिवाळी म्हटल्यानंतर आणि माहेर म्हटल्यानंतर आपल्याला खावं तर लागतंच. खायला तर कसं पण किती कंट्रोल केलं तरी आपल्याला ते होत नाही दिवाळीत. मग त्याच्यामुळे मी मुद्दाम सोडलेलं, पण थोडंसं मी टायमिंगचं हे केलं होतं, टायमिंग मॅनेजमेंट केलं होतं की ह्या टायमालापर्यंत जेवायचं, पण कधी कधी व्हायचा लेट. तर आपण आता घरचे आपल्याबरोबर जेवतायत किंवा मी त्यांच्या अगोदर जेवणं हे योग्य नाही वाटत कधी कधी, त्याच्यामुळं मग मी त्यांच्यासाठी थांबायचे, कधी कधी व्हायचा उशीर. तर आल्यानंतर आता मी परत माझं प्रॉपर डाएट जे आहे ते चालू करणार आहे, प्रॉपर एक्सरसाइज चालू करणार आहे. आणि तुम्हाला पण वाटत असेल माझं वेट गेन झालेलं आहे, पण ठीक आहे, आपण वेट मॅनेजमेंट कसं करायचं हे शिकलं ना तर आपलं वेट गेन होणारच नाही, बरोबर. तर आता मी पटपट इथं बनवायचा प्रयत्न करते. मसाले वगैरे टाकलेत ह्याच्या भातामध्ये शिजायला. आता मला माझं चिकन जे आहे ते पण मॅरिनेट करायला खूप वेळ झालं होतं, टाकलं होतं. आता मी ह्याच्यामध्ये शिजायला टाकून देणार आहे. फक्त थोडंसं भाताला थोडीशी उकळी येऊ दे आणि थोडासा शिजू दे, कारण मग चिकन शिजायला टाईम नाही लागत जास्त, कारण ते खाली असणार, त्याच्यामुळे ते चिकन व्यवस्थित शिजतंच. पण भात थोडासा 50% जरी शिजला पाहिजे, 30% जरी शिजत आला तरी मी चिकन इथं शिजायला टाकणार आहे. तर यावेळेस ना आईंनी पण हे दिली होती, दिवाळी दिली होती आणि माझ्या मम्मीनी पण दिवाळी दिली होती. त्याच्यामुळं ना मी ठरवलं होतं की आता हे संपवणार कोण, <laughs> म्हणजे मिस्टरांना पण जास्त म्हणजे ते एकदा सकाळी नाश्ता करून गेल्यानंतर रात्री जेवायला काय आपण फराळाचं देत नाही, सकाळी नाश्त्याला खाईल तेवढंच. आणि पोरं तर काही खात नाहीत, कंटाळा येऊन जातो, त्याच्यामुळं पोरं खात नाहीत. मग तो उरलेला फराळ जो असतो ना तो आपल्याला संपवावा लागतो. त्याच्यामुळे ना ते तोंडावर कंट्रोल ठेवणं खूप मुश्किल आहे, पण तरी पण मी प्रयत्न करणार आहे 100% की मी करेल प्रयत्न. तर इथं मी दम द्यायला ठेवलेली आहे बिर्याणी. तर दम कशा म्हणजे त्याला वाफ नव्हती जाऊ द्यायची, तर ते मी माझ्याकडे एक स्टोन होता तर तो मी भिजवला थोडासा आणि पूर्ण त्या ह्याला लावला, कारण जो मी कोळशाचा स्मोक दिला होता ना तो सगळा बाहेर जात होता धूर, तर तो त्याच्यामुळं मग मला हे करावं लागलं, नाही तर अगोदर नव्हतं करावं लागलं, पण आता केलं मी तसं. तर तोपर्यंत आपलं बिर्याणी दम घेते तोपर्यंत आपण म्हटलं की इथं थोडीशी कोशिंबिरी वगैरे करावी. तर गावाला गेल्यानंतर माझं वेट लॉस झालं, वेट गेन झालं आहे असं सगळ्यांना तुम्हाला वाटलं असेल, पण एका साडीच्या ह्याच्यावर पण मला कमेंट आली की तू आता वेट वाढले वगैरे. पण साडीचं कधी कधी नाही का म्हणजे आपलं इथं असताना पण मी थोडंसं सोडलंच होतं, थोडंसं हेच नाही होत आपलं कंट्रोल वगैरे कधी कधी होत नाही. आणि आपल्याला जर आयडिया असली ना तर बिनधास्त आपण थोडंसं वाढलं तरी काही टेन्शन घेत नाही. तसंच माझं पण होतं, तर मी पण तसंच केलं होतं आणि माझं थोडंसं वेट गेन झालं असेल, पण आता परत मी माझं वेट जे लॉस करायचं जे प्रयत्न आहे ते मी चालू ठेवणार आहे. तर असं नाही की ते प्रोडक्टमुळे होतं आहे किंवा काय, अजिबात नाही. तुम्ही प्रोडक्ट हे बिंदास घेऊ शकता. आता मी त्याच्यावरती भरपूर असे व्हिडिओ टाकणार आहे. तुमचे जे क्वेश्चन असतील तर त्याच्यावरती पण, कारण भरपूर लोकं विचारतात त्या तुझे भरपूर लोकांना माहीत नाही की मी काय यूज केले किंवा काय करून मी वेट लॉस केलेलं आहे. तर तुम्ही डोळे झाकून, माझ्यावरती विश्वास असेल तर डोळे झाकून तुम्ही ते प्रोडक्ट घ्या आणि तुम्ही त्यातून खूप सारा तुम्हाला फायदाच होणार आहे. नफा तर अजिबात सॉरी तोटा तर अजिबात नाही होणार, नफाच होणार आहे. तर आता चला माझं इथं हे झालेलं आहे कट करून, काकडी, टोमॅटो, कांदा सगळं कट करून झालेलं आहे आणि थोडंसं दही होतं त्यातलंच मी टाकलेलं आहे, जास्त काही दही वापरलेलं नाही आहे कारण थंडीचे दिवस आहे आणि खोकला सर्दीला आमंत्रण, त्याच्यामुळं म्हटलं नको. आणि त्यात मी ह्याच्यामध्ये पण टाकलं होतं बिर्याणीमध्ये, तर त्याच्यामुळे
गरम झालं हे, गरम. धर का दीदी, हे वाळायला टाक, वाळायला टाक, वाळायला लय गरम आहे. काय झालं? ओ सुगंध येतोय का? हं?
सर, तर इथं झालेली आहे माझी बिर्याणी तयार. तर इथं कलर एकदम डार्क आले होते, तर मिस्टर म्हटले की खूप डार्क कलर दिसतोय, कारण त्याच्यामध्ये जास्त कलर टाकला. तर म्हटलं हा डार्क कलर छान दिसतात कधी कधी. तर आता चला, बिर्याणी आहे रेडी खाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.